आज तर हे टोमॅटो घेतलेत, ह्याचंही काय करणार आहे असा तुम्हाला विचार पडला असेल, पण थोडं थांबा, आता मी तुम्हाला दाखवतेच आहे. पण हा पदार्थ एकदम तुमच्याही ओळखीचा असेल, लहानपणी भरपूर वेळा खाल्लाही असेल आणि जरी खाल्ला नसेल तरी मी सांगते. चला तर मग 2 टोमॅटो घेतले होते, कारण कसं आहे हिवाळ्याच्या सीझनमध्ये भरपूर असे टोमॅटो येतात. ह्या टोमॅटोचं मी सूप सार तर बनवतच असते, पण हा पदार्थ एकदम माझा जिव्हाळ्याचा आहे, कारण लहानपणी माझी आई मला हा पदार्थ करून द्यायची. चला तर टोमॅटोची साले काढून घेतली. नंतर आपल्याला अशा प्रकारे तो एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. चिरलेल्या टोमॅटोमध्ये हळद घ्यायची, काश्मीर लाल तिखट घेतला आहे, धना जिरा पावडर घेतली होती, बारीक चिरलेली मिरची घ्यायची, भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची, त्यानंतर चणाडाळीचं पीठ घ्यायचं आणि चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं. मिठाचं तर सांगायला विसरले, मीठ आपण चवीनुसार टाकतोच. त्यानंतर आता पाणी घालून हे फेटून घ्यायचं. फेटलेलं मिश्रण अर्धा ते पाऊण तास आपल्याला तसंच झाकून ठेवायचं आहे. ह्यामध्ये मी सोड्याचा अजिबात वापर नाही केलेला आहे. त्यानंतर इथं पॅन घ्यायचा, पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आणि मस्त असं हे चमच्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचं. आता तर आपला ऑमलेट तयार झालेला आहे. झाकण टाकून त्याला वाफही काढून घेतली. त्यानंतर अलटीपलटी करून मस्त असं क्रिस्पी भाजूनही घेतलं. आता ह्यावर मला चीज टाकण्याचा खूपच मोह झाला आणि चीज तर टाकून बघितलं. पहिल्यांदाच चीज टाकलं होतं, पण एकदम मस्त असं टेस्टी झालं होतं. तर चला तर मी पण खायला सुरुवात केली आहे, तुम्ही तर खाऊन बघा.